नमस्कार मित्रांनो, मराठी व्याकरण अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण CTET भाषा अध्ययन, जी मराठी भाषा तुम्ही निवडलेली असेल तर त्या मराठी भाषेच्या संदर्भात जे काही भाषा अध्यापन आहे, त्याचप्रकारे भाषेचे जे काही कौशल्य आहे यावर आपण आज काही नोट्स या ठिकाणी बनवले आहेत. तर त्या नोट्स या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर नोट्सवर आजचा आपला तिसरा व्हिडिओ आहे. यापूर्वी देखील दोन व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत, ते तुम्ही बघितले असतीलच. त्याचप्रमाणे तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील याची मदत होईल. तर मराठी भाषेचे जे काही अध्यापन शास्त्र आहे यामध्ये आपला आजचा विषय आहे, आजचा घटक आहे भाषेचे कौशल्य. मग कोणकोणते भाषेचे कौशल्य आहे तर त्यामध्ये आहे श्रवण म्हणजेच ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे हे मुख्य त्या ठिकाणी चार कौशल्य आहे. मग या चार कौशल्याचा वेगवेगळे त्या ठिकाणी स्वरूप कशा प्रकारे आहे, त्याचे उदाहरणे, त्याचप्रकारे आपल्याला परीक्षेमध्ये या घटकावर कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात यावर आपण आज बघणार आहोत की कोणकोणते प्रश्न यावर विचारले जातात. भाषिक कौशल्य भाषेच्या चार कौशल्याशी संबंधित आहे. ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे त्यांचे योग्य वर्गीकरण दोन प्रकारचे आहे. तर या ठिकाणी जे काही चार कौशल्य आहे, श्रवण, बोलणे, वाचणे आणि लिहिणे, यामध्ये यांचेच दोन प्रकारे वर्गीकरण केले गेले आहे. वर्गीकरण म्हणजेच काय, तर दोनमध्ये त्यांना डिवाइड केलेलं आहे. पहिलं आहे ग्रहणक्षम आणि दुसरं आहे, पहिलं आहे ग्रहणक्षम आणि दुसरं आहे अभिव्यक्त. ग्रहणक्षम म्हणजे काय, तर फक्त आत्मसात करणे, आणि अभिव्यक्त याचा अर्थ काय आहे तर ते व्यक्त करणे किंवा त्याचं आपण सादरीकरण म्हणतो किंवा त्याचं प्रेझेंटेशन म्हणतो किंवा जे बोलण्यासाठी असतं. तर मग या ठिकाणी श्रवण, बोलणे, वाचणे आणि लिहिणे हे चार जे कौशल्य आहेत तर ते दोन भागामध्ये त्या ठिकाणी डिवाईड झालेले आहे. त्यांचं वर्गीकरण करण्यात आले दोन प्रकारामध्ये, ग्रहणक्षम आणि अभिव्यक्त या प्रकारे. मग ग्रहणक्षममध्ये कोणते आहे आणि अभिव्यक्तमध्ये कोणते आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर ग्रहणक्षम ऐकणे आणि वाचणे हे दोन ग्रहणक्षम आहे, म्हणजे वाचून आपण ते ग्रहण करतो, ऐकून आपण ते ग्रहण करतो. आणि लिहिणे जे आहे आणि बोलणे जे आहे तर ते आहे अभिव्यक्त करतो, म्हणजे आपण ते बोलून दाखवतो. अभिव्यक्त म्हणजेच काय, तर आपले विचार त्या ठिकाणी व्यक्त करणे. तर अशा प्रकारे हे दोन शब्द या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे की जे चार कौशल्य आहे ते दोन गटामध्ये कशा प्रकारे विभाजित झालेले आहेत. पुढे आहे भाषिक कौशल्य. यामध्ये पहिलं आहे श्रवण कौशल्य. तर श्रवण म्हणजेच काय तर ऐकणे, लिसनिंग स्किल. मग श्रवण कौशल्य आपल्याला काय सांगतात तर भाषा कौशल्य विकास प्रथम ऐकण्याच्या कौशल्याने सुरू होतो. जन्मानंतर मूल प्रथम ऐकण्याच्या अवस्थेत असते. वयानुसार तो ऐकलेल्या शब्दांचा अर्थही समजू लागतो. श्रवण म्हणजे केवळ आवाज ऐकणे नव्हे. आता या ठिकाणी आपली कन्सेप्ट जी आहे ती पूर्णपणे क्लिअर होणार आहे की फक्त आवाज ऐकणे म्हणजे त्याला श्रवण म्हणता येणार नाही. मग यामध्ये एखादे विधान काळजीपूर्वक ऐकून जे ऐकले त्यावर चिंतन करून काय घडले याचा विचार करणे आणि त्यावर आपले मत निश्चित करणे आणि त्यानुसार वागणे या सगळ्या काही गोष्टीला या ठिकाणी श्रवण असे म्हटलेले आहे. मत निश्चित करणे आणि त्यानुसार वागणे या सगळ्या पद्धतशीर प्रक्रियांचा त्यात समावेश आहे. मग यावर आधारित आता आपण ही नोट्स बघत असताना फक्त नोट्स जर त्या ठिकाणी दिल्या तर नोट्स आपण किती प्रमाणात वाचू हे आपल्यावर डिपेंड आहे. परंतु ते जर एक्सप्लेन त्या ठिकाणी केलं किंवा आपण अशा प्रकारे जर नोट्स त्या समजून घेतल्या तर याचा अधिकाधिक फायदा तुम्हाला होणार आहे. मग फक्त ऐकणे म्हणजे श्रवण म्हणजे फक्त ऐकणे, आवाज ऐकणेच नव्हे तर यामध्ये एखादे विधान आहे त्यावर आपल्याला चिंतन ही गोष्ट देखील गरजेची आहे. त्याचप्रकारे त्यावर विचार करणे हे देखील गरजेचं आहे. त्याचप्रकारे मत निश्चित करणे हे देखील गरजेचं आहे. मग अशा प्रकारे आपल्याला प्रश्न येऊ शकतो की श्रवण म्हणजे काय, तर याचा ऑप्शन असू शकतं की केवळ आवाज ऐकणे. तर फक्त केवळ आवाज ऐकणे नसते, त्याचप्रकारे पद्धतशीर प्रक्रियांचा त्यात समावेश असतो. तर ह्या प्रकारे श्रवण जी प्रक्रिया आहे तर ती ह्या चार मुद्द्यानुसार तुम्ही लक्षात ठेवू शकता. एखादं विधान त्या ठिकाणी ऐकून त्यावर चिंतन करणे, त्यावर विचार व्यक्त करणे आणि आपलं मत निश्चित करणे ही जी काही पद्धतशीर प्रक्रिया असते त्याला श्रवण असे म्हटलं जातं, म्हणजेच ऐकणे. मानसिक स्तराचा विकास योग्य शिकवण आणि सराव असलेल्या व्यक्तीकडे येतात. ऐकण्याच्या कौशल्याच्या विकासासाठी शिक्षकाला अनेक गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. आता पुढचा जो टॉपिक आहे, आता ज्यावर आपल्याला प्रश्न जास्तीत जास्त येऊ शकतात म्हणजे काय, तर एक शिक्षक म्हणून या श्रवण कौशल्यासाठी तुम्ही कशा प्रकारे त्याच्या विकासाला कशा प्रकारे मदत कराल, तर एक शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल, तर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. तर बघा, उदाहरणार्थ जे बोलले जाते ते पातळीनुसार असले पाहिजे, तरच समोरच्या व्यक्तीला तुम्ही काय म्हणत आहात याचा खरा अर्थ समजू शकेल. तसेच वापरल्या जाणाऱ्या रस्त्यावर शब्दांची निवड ऐकणाऱ्या मानसिक पातळीनुसार असावी, ऐकणाऱ्याच्या मानसिक पातळीनुसार असावी. तर जे काही वापरले जाणारे जे काही शब्द आहेत, आता उदाहरणार्थ पहिलीचा विद्यार्थी असेल, दुसरीचा विद्यार्थी असेल, तर त्याच्या क्षमतेनुसार त्याची भाषिक क्षमता ओळखून त्यानुसारच आपण बोललं पाहिजे, त्यानुसारच त्याला ते शब्द त्या ठिकाणी कळतील. मग श्रवण याचा अर्थ असा नाही की तुम्ही छोट्या वयोगटाच्या विद्यार्थ्यांना मोठ्या वयोगटातील काही जर शब्दसाठा असेल किंवा काही शब्द असेल जर ते त्यांना सांगितले तर ते ऐकून देखील त्याचा अर्थ त्या ठिकाणी काढू शकणार नाही किंवा त्यांनी नेमकं काय ऐकलेलं आहे हे सांगू शकणार नाही. याचा अर्थ आहे की आपण त्यांच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर त्यांची जी काही पातळी आहे, जी काही लेवल आहे, त्या लेवलनुसारच आपण त्या ठिकाणी शिकवायला हवे. तर हे झालं श्रवण कौशल्य. यानंतर आहे दुसरं आहे बोलणे म्हणजे स्पीकिंग स्किल. बोलणे कशाला म्हटलं तर या ठिकाणी हॅरिस यांनी सांगितल्याप्रमाणे 1974मध्ये यांच्या मते बोलण्याचे कौशल्य 5 घटक आहे. बोलण्याचे जे कौशल्य आहे, आपल्याला बोलणे खूप सोपं वाटतं, आपल्याला वाटतं बोलणं म्हणजेच काय तर आपण जे बोलतोय हेच बोलणे, तर नाही, त्यावर विविध प्रकार त्या ठिकाणी सांगितले गेलेले आहे. तर 5 घटक महत्त्वाचे सांगितले आहे, त्यामध्ये आहे आकलन, व्याकरण, शब्दसंग्रह, उच्चारण, प्रवाहीपणा यांचा समावेश होतो. मग हे घटक त्या ठिकाणी खूप महत्त्वाचे आहे. यावर ऑलरेडी प्रश्न त्या ठिकाणी विचारला गेलेला आहे. तुम्ही जर आपल्या CTET Marathi भाषेचा जर प्रश्न उत्तराचं जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत, जुने जे काही प्रिव्हियस इयरचे जे काही प्रश्नपत्रिका आहेत त्याचा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर यावर आधारित तुम्हाला प्रश्न नक्कीच मिळतील. तर एका गटात विद्यार्थ्यांना आपापसात भाषा वापरण्याची आणि त्यांच्या मित्रासोबत एकमेकांचा सराव करण्याची संधी मिळेल. त्यांच्या मित्राशी किंवा गटात बोलण्याचा सराव केल्याने त्यांचे शब्दसंग्रह, प्रभुत्व, आकलन, प्रवाह आणि व्याकरण सुधारेल. आता या ठिकाणी शिक्षकांसाठी त्या ठिकाणी काय करायचं आहे किंवा बोलण्याचं जे काही स्किल आहे त्यामध्ये जर वाढ करायची असेल तर तुम्ही वेगवेगळे गट करून त्यामध्ये सराव करण्याची संधी त्यांना देऊ शकता. त्याचप्रकारे शब्दसंग्रहावर प्रभुत्व त्यांना मिळेल, त्यांचं आकलन देखील होईल आणि भाषेचे जे काही लय आहे, भाषेचे जो काही प्रवाह आहे तो देखील त्यांचा सुधारेल आणि व्याकरणात देखील सुधारणा होईल. तर त्याचप्रकारे आणखी या ठिकाणी माहिती पण आहे. बोलण्याची मध्यमगती माणसाला सुगमपणे बोलण्यास सक्षम करते. भाषणातील मध्यमगती श्रोत्याला माहितीवर प्रक्रिया करण्यास आणि समजण्यास सक्षम करते. फक्त बोलणंच महत्त्वाचं नाही या ठिकाणी, तर आपण जे बोलतो, बोलणारा असतो वक्ता आणि ऐकणारा असतो श्रोता. तर जे आपण बोलतो तर ते सुगमपणे बोलल्या गेलं पाहिजे आणि समोरचा व्यक्ती जो ऐकत आहे, उदाहरणार्थ आपण जर भाषण ऐकत आहोत तर ऐकल्यानंतर आपण ते ग्रहण देखील करतो, म्हणजे ते विचार आपण स्वतः आत्मसात त्या ठिकाणी करत असतो, म्हणजे ते एक प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू असते. मग तेवढ्याच वेळात ती प्रक्रिया होती ऐकण्याची आणि ऐकून त्यावर विचार करण्याची. ज्याप्रमाणे आपण श्रवणशक्ती किंवा श्रवण कौशल्य त्या ठिकाणी बघितलं ऐकण्याचं, त्यानुसार मग श्रवण जरी ऐकण्याची जरी ती क्रिया असली तरी ती बोलणाऱ्यावर आधारित असते. म्हणून कशा प्रकारे त्या ठिकाणी बोललं पाहिजे, बोलायचं जे काही प्रवाह आहे त्याची गती कोणती पाहिजे ते आपल्या लक्षात यावे, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
माहितीवर प्रक्रिया करण्यास आणि समजण्यास सक्षम करते. हे मोठ्या आणि गुंतागुंतीच्या माहितीचे छोट्या भागांमध्ये विभाजन करण्यास मदत करते. बोलत असताना विराम दिल्याने माहितीवर भर दिला जातो आणि यामुळे श्रोत्यांना माहितीचा अचूक अर्थ लावता येतो. या ठिकाणी श्रोत्याचा विचार जास्तीत जास्त केला आहे, जेणेकरून बोलणाऱ्याचा काहीतरी अर्थ किंवा सार्थक विधाने त्यानं जर केलं असेल तर त्याचा काहीतरी उपयोग होईल. पुढे आहे वाचन. आता बोलण्याचं, यावर देखील कोणते प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात. जे काही बोलण्याची मध्यम गती आहे किंवा वाचनाची जी काही गती आहे, आपल्याला एक प्रश्न होता की जर एखादं विशिष्ट अशा प्रकारे शब्द शोधायचा असेल तर कशा प्रकारचं वाचन करावं लागेल, तर तीव्र गतीने वाचन करून आपण त्याला तो शब्द फाइंड करू शकतो किंवा ओळखू शकतो. आणि हळूवार जर त्या ठिकाणी वाचायचं असेल तर त्याचा अर्थ देखील ग्रहण करू शकतो. मग अशा वेळेस कोणती गती त्या ठिकाणी आपल्याला वाचनामध्ये ठेवायची ही गरजेची आहे. पुढचा प्रश्न, पुढचा जो काही स्किल आहे, पुढचं जे काही कौशल्य आहे ते आहे वाचन म्हणजेच रीडिंग. वाचन प्रक्रियेवर दोन घटकांचा प्रभाव पडतो. दोन घटक कोणते? तर पहिला आहे मुद्रा आणि दुसरा आहे शैली. हे दोन घटक खूप महत्त्वाचे आहेत. तर मग वाचन शैली म्हणजे काय? तर योग्य लय, वेग, प्रवाह आणि विराम आणि उच्चारांसह लिखित साहित्य वाचणे. वाचनशैली म्हणजे काय लक्षात घ्यायचं आहे की योग्य लय म्हणजे जो काही आपण बोलतो त्याचा जो काही स्पीड असेल किंवा तो आवाज, त्याचप्रमाणे वेग म्हणजे त्याची गती आणि प्रवाह, कुठे आपण थांबणार किंवा कुठे त्या ठिकाणी ओघवता किंवा कुठे गती त्या ठिकाणी वाढवायची, विराम कुठे थांबायचं आणि उच्चारांसह लिखित साहित्य वाचणे याला वाचन शैली म्हटलं जातं, वाचनाची शैली. आणि वाचन मुद्रा कशाला म्हणतात? तर वाचन मुद्रा म्हटल्या जाते दिलेली सामग्री वाचण्यापूर्वी व्यक्तीच्या क्षमता विकसित केल्या पाहिजेत, जेणेकरून तो वाचण्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तयार असेल. वाचनाच्या पूर्वीची जी काही मानसिक स्थिती आहे त्याला मुद्रा, वाचन मुद्रा असे म्हटले आहे. तर वाचन मुद्रा आणि शैली यावर देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. तो आपण लक्षात, दोघांमधला जो काही फरक आहे तर तो आपण लक्षात घेतला पाहिजे. जे जे महत्त्वाचे घटक आहेत तेच मी या ठिकाणी नोट्समध्ये हे घेत आहे, जेणेकरून कमी वेळात तुमचा अधिक अभ्यास त्या ठिकाणी होईल. तर शिक्षकांसाठी वाचन क्रियेवर आधारित कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात, त्याचप्रकारे शिक्षक विद्यार्थ्यांसाठी कोणकोणती गोष्ट त्या ठिकाणी वाचनासंदर्भात किंवा वाचन कौशल्य विकास होण्यासाठी काय करू शकतात हे आपण बघूया.
शिक्षकांसाठी विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि उच्चारातील त्रुटी ओळखून, त्रुटी म्हणजे चुकी, त्याचे योग्य निराकरण करण्यासाठी शिक्षकांनी काळजी घेतली पाहिजे. एखादा शब्द जर असेल तर तो जर त्याचा चुकला तर त्याला न रागावता किंवा त्याची चुकी न काढता त्याला समजावून सांगितले पाहिजे. त्याचप्रकारे जर जोडशब्द असेल तर त्याचा योग्य तो उच्चार करून आपण दिला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्याच्या भाषा कौशल्य विकासात कोणताही अडथळा येणार नाही. वाचनात त्याचा गोडवा, शिष्टाचार आणि मौलिकता यांचा योग्य समावेश करणे हे प्रभावी वाचनाचे वैशिष्ट्य आहे. प्रभावी वाचनाचे वैशिष्ट्ये कोणते असा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. तर यामध्ये वाचनात गोडवा हा शब्द एक महत्त्वाचा आहे, शिष्टाचार आणि मौलिकता हे देखील महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे हे छोटे छोटे शब्द आहे, परंतु हे ज्यावेळेस प्रश्नामध्ये येतात त्यावेळेस आपलं कन्फ्युजन त्या ठिकाणी वाढत असतं. त्यामुळे या नोट्सचा तुम्ही जर चांगला अभ्यास केला तर अधिकाधिक तुम्हाला याची मदत होईल. पुढचा प्रश्न आहे, पुढचा जो काही टॉपिक आहे तर वाचन अनेक प्रकारे घडते. आता वाचनाचे देखील प्रकार आहे बघा. तर वाचनाचे प्रकार नेमकं कोणकोणते? वाचन अनेक प्रकारे घडते. वाचनाचे चार प्रमुख प्रकार आहे: सस्वर वाचन, मूक वाचन, गहन वाचन आणि विस्तृत वाचन. अच्छा, वाचनाचे देखील प्रकार असतात हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर सस्वर म्हणजेच काय, तर मोठ्याने वाचणे, मोठ्याने आपण वाचतो म्हणजे सस्वरासहित. त्याचप्रकारे दुसरं आहे मूक वाचन, म्हणजे मुखावाटे कुठल्या प्रकारे आवाज न येता वाचन करणे. तिसरं आहे गहन वाचन, म्हणजे अतिशय त्याचा अर्थ समजून घेऊन वाचणे. आणि विस्तृत वाचन, विस्तृत वाचन म्हणजे जास्तीत जास्त वाचन करणे. मग यामध्ये सस्वर वाचनाचे देखील चार प्रकार आहे. यामध्ये आदर्श वाचन, अनुकरण वाचन आणि वैयक्तिक वाचन. तर या प्रकारे आदर्श वाचन म्हणजे जिथं विरामचिन्ह असेल, ज्याप्रमाणे आपण वाक्याची रचना असते जसं आपण वाचतो तर विरामचिन्हांचा जे काही जिथे वापर असेल त्या ठिकाणी योग्य ती गती त्या ठिकाणी घेणे, यालाच आदर्श वाचन असे म्हटलं जातं आणि आपलं वाचन हे सर्वांना त्या ठिकाणी कळतं. यानंतर अनुकरण वाचन आहे आणि वैयक्तिक वाचन आहे. या प्रकारचे सस्वरमध्ये हे प्रकार येतात आणि तीन प्रकार हे झालेले आहेत. आणि चौथा प्रकार आहे समूह वाचन, म्हणजे ग्रुपमध्ये त्या ठिकाणी वाचणे, हे सस्वर वाचनामध्ये याचे प्रकार पडत असतात. यावर देखील तुम्हाला प्रश्न येण्याची शक्यता आहे. मोठ्याने वाचणे म्हणजे आवाजाने वाचणे, अर्थ घेणे, वाचन कौशल्याचे मूल्यांकन करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. मूकवाचनात शांत राहून आणि पुस्तकातील लिखित साहित्य वाचून अर्थ आत्मसात करण्यावर भर दिला जातो. मूकवाचन जे आहे तर ते लिखित साहित्य वाचत असताना त्यामध्ये जो काही अर्थ आहे दडलेला तर तो अर्थ समजून घेण्यावर जास्तीत जास्त भर असतो.
जिथे वाचन म्हणजे मोठ्याने आणि शांतपणे वाचण्याची क्षमता विकसित करणे, त्याचा वापर एखाद्या विषयाचे गांभीर्याने वाचन करून गंभीर दृष्टिकोन विकसित करण्यास मदत करतो. विस्तृत वाचन हा मनोरंजनाचा एक प्रकार आहे. विस्तृत वाचन म्हणजे जास्तीत जास्त हा एक मनोरंजनाचा एक प्रकार आहे. उदाहरणार्थ नाटक असेल, ज्यामध्ये विद्यार्थी त्याच्या आवडीनुसार मोठ्या प्रमाणात वाचन करतो, त्यामुळे त्याची सृजनशीलताही विकसित होते. तर सृजनशीलता विकसित होण्यासाठी तुम्हाला सस्वर वाचन, आदर्श वाचन अशा प्रकारे प्रश्न किंवा पर्याय दिले जाऊ शकतात. परंतु सृजनशीलता ज्याप्रमाणे विकसित होते, जास्त प्रमाणात त्या ठिकाणी विकसित होते, तर तो वाचनाचा प्रकार आहे की विस्तृत वाचन. अशा प्रकारे छोटे छोटे प्रश्न या ठिकाणी तुम्ही तयार करू शकता आणि समजून घेऊ शकता. वाचनावर काही घटकांचा प्रभाव पडतो. आता वाचनावर काही घटकांचा प्रभाव पडतो, तर वाचनावर झालेला आहे, परंतु वाचनावर तेथे तुम्ही वाचायचं आहे. काही घटकांचा प्रभाव पडतो, तर त्यामध्ये पहिलं आहे वातावरण, शारीरिक, मानसिक, वैयक्तिक आणि भावनिक अशा अनेक घटकांचा वाचनावर प्रभाव टाकत असतात. तर या घटकामुळे वाचनात अनेक प्रकारच्या त्रुटी आढळून येतात. म्हणजे याला काहीतरी जे काही आपण अडथळे म्हणतो, तर हे देखील तयार होत असतात वाचनासाठी. तर ते कोणते आहे? तर पहिलं आहे तोत्रे वाचन, म्हणजे बोलताना जर काही त्या ठिकाणी शुद्ध जो उच्चार आहे तो योग्य येत नसेल तर त्याला तोत्रे वाचन आपण असं म्हणतो. किंवा भावनेनुसार वाचता न येणे. भावनेनुसार वाचणे कशाला म्हणायचं? तर एखादा समजा दुःखाचा एखादा सेंटेन्स असेल तर तिथे चेहऱ्यावर हास्य न येता त्या ठिकाणी तो वाचायचा आहे, जेणेकरून जे वाक्य वाचल्यानंतर त्या वाचनाचे जे काही शब्द आहेत ते तर कानावर पडतील, परंतु त्या वाक्याच्या ज्या काही भावना आहेत त्या देखील श्रोत्याला कळाल्या पाहिजे. त्यालाच त्या ठिकाणी भावनेनुसार वाचता येणे म्हटलेले आहे. त्यानंतर आहे चुकीचे उच्चार. त्यामध्ये मग काय काय चुकू शकतात? तर त्याची लय चुकू शकते, गती, प्रवाह, अक्षरे किंवा शब्दांचे चुकीचे उच्चार त्या ठिकाणी जर काढले तर ते चुकीचे उच्चार त्या ठिकाणी होऊ शकतात. त्याचप्रकारे अर्थ आणि वाद न समजणे, स्थानिक भाषेचा प्रभाव इत्यादी जे काही आहे तर या त्रुटी आढळून येत असतात. तर काय, तर वाचनावर काही घटकांचा प्रभाव पडतो, त्यामध्ये वातावरण देखील आहे. मग स्थानिक भाषेचा प्रभाव हे वातावरणामध्ये जाईल. शारीरिक म्हटल्यानंतर या ठिकाणी तोत्रे वाचन असू शकतं, मानसिक म्हटल्यानंतर भावनेनुसार वाचता न येणे आणि वैयक्तिक म्हणजे त्या ठिकाणी चुकीचे उत्तर. अशा प्रकारे अनेक घटकांचा त्या ठिकाणी त्यावर प्रभाव पडत असतो. त्यावर देखील आपण योग्य तो उपाय करू शकतो. मग यामध्ये उपाय कोणता करू शकतो किंवा या त्रुटी आपण कशा प्रकारे टाळू शकतो, तर याचं देखील या ठिकाणी सोल्युशन जे काही आहे तर ते आपल्याला दिलेलं आहे.
यामध्ये सोल्युशन आहे की शिक्षकांसाठी या प्रकारच्या त्रुटी जर आढळल्या तर त्याला तुम्ही दूर कशा कराल? तर या त्रुटी दूर करण्यासाठी शिक्षकांना मुलांना लिपीचे अचूक ज्ञान दिले पाहिजे. त्यांनी स्वतः आदर्श पाठ केले पाहिजे, कारण मुले त्यांचे अनुकरण करतील. मुलं हे अनुकरणशील असतात. मग आपण ज्यावेळेस बोलतो, शिक्षक ज्यावेळेस शुद्ध भाषा त्या ठिकाणी वापर करतील किंवा जो काही वाक्याचा चढ उतार असेल तर तो व्यवस्थित होईल, त्यानुसारच विद्यार्थी देखील ते वाक्य, ते विधान वाचण्याचा प्रयत्न करतील. त्यांना पुनरावृत्तीद्वारे वाचनाचा सराव करतील आणि मुलांच्या पातळीनुसार मनोरंजक वाचन साहित्य उपलब्ध करून देतील. वर्गात सकारात्मक वातावरण ठेवा आणि वेळोवेळी प्रयोग आयोजित केले गेले पाहिजे. आणि वाचनाचे जे काही प्रयोग आहे किंवा ज्या प्रकारे आपण त्याला प्रतियोगिता म्हणतो, स्पर्धा म्हणतो, ह्या जर ठेवल्या तर त्यांनी देखील विद्यार्थी प्रेरित होतील आणि चांगल्या प्रकारचं वाचन करण्याची त्यांना सवय लागेल. पुढचं कौशल्य आहे लेखन कौशल्य म्हणजेच रायटिंग स्किल. विद्यार्थी अगदी लहानपणापासून लिहायला सुरुवात करतात, परंतु शुद्ध लेखन कौशल्याची क्षमता योग्य सराव आणि अध्यापनातूनच येत असते. जरी तो विद्यार्थी लहानपणी लिहायला सुरुवात करतो, परंतु लेखन कौशल्याची जी क्षमता आहे तो योग्य सराव आणि अध्यापनातूनच येत असते. भावना आणि विचारांना सुसंगतपणे लिखित स्वरूप देणे हे लेखन कौशल्याच्या अंतर्गत येते. परंतु लिखित रचना करण्यापूर्वी मौखिक रचनेचा सराव आवश्यक आहे. लिखित रचना ही साहित्याच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची असते, कारण ती मौखिक रचनेपेक्षा अधिक संरचनित, सोपे, शक्तिशाली आणि प्रभावी असते. हा देखील प्रश्न या ठिकाणी येऊ शकतो की लिखित रचना ही साहित्याच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची का असते, त्याचं कारण काय, तर मौखिक रचनेपेक्षा ती संरचनित म्हणजे स्ट्रक्चरबद्ध त्या ठिकाणी असते, एक संरचना तिला असते, सोपी असते, शक्तिशाली आणि प्रभावी असते. उच्च दर्जाची लिखित कामे अनेक शतकांपासून मानवांना उत्साह, ज्ञान, ऊर्जा आणि संदेश देत आहेत. आपले साहित्यिक, सांस्कृतिक, व्यावहारिक आणि आंतरराष्ट्रीय उपक्रम लिखित भाषेतून चालतात. प्रत्येक पुरावा बहुतेक फक्त लिखित स्वरूपातच वैध असतो. त्यामुळे लेखनाला खूप महत्त्व आहे आणि हे लेखन कौशल्य आत्मसात केल्यानंतर व्यक्ती कुठेही त्या ठिकाणी एक यशस्वीपणे तो कार्य करू शकतो. तर शिक्षकांसाठी लेखन कौशल्याचा विकास कसा कराल, तर लिखित रचना शिकवताना सोप्यापासून जटिलाकडे, जटिल म्हणजेच काय तर अवघड, तर सोप्याकडून अवघडाकडे त्या ठिकाणी जाण्यासाठी पद्धतीचा अवलंब केला पाहिजे. लिखित रचना शिकवताना सोप्याकडून जटिलाकडे अशा प्रकारे तुम्हाला एक प्रश्न येऊ शकतो, त्यामध्ये तुम्हाला समजून घ्यायचा आहे की तो पर्याय कोणता असू शकतो. सुरुवातीच्या स्तरावर विद्यार्थ्याला बोर्ड, स्लेटवर किंवा कॉपीवर अक्षर लिहिण्याचा सराव करायला लावला जातो. पुढे तो कॅलिग्राफी किंवा ट्रान्स्क्रिप्शनद्वारे सुंदर, व्यवस्थित, सुव्यवस्थित आणि सुसंगत शब्द आणि वाक्य लिहायला शिकतो. यानंतर तो परिच्छेद, पत्रलेखन आणि निबंध लेखन शिकतो. दुय्यम स्तरावर मार्गदर्शित रचनावर भर दिला जातो, म्हणजेच रचनेचा विषय विद्यार्थ्यांच्या चर्चा करून रचना कशी लिहावी या दृष्टिकोनातून त्याची रूपरेषा दिली आहे. मग पत्र, निबंध, वर्णन, चरित्र, संवाद, अहवाल, समीक्षा म्हणजेच ॲनालिसिस, व्याख्या, अमूर्त लेखन इत्यादी विविध प्रकारच्या रचनांचा सराव देखील आवश्यक आहे. अमूर्त म्हणजे काय, तर एक काल्पनिक लेखन. तर ते काल्पनिक लेखन देखील त्याला काल्पनिक विषयावर देखील लेखन करता आलं पाहिजे. हा मुख्य हेतू त्या ठिकाणी त्या मुख्य हेतूने आपण कार्यरत राहिले पाहिजे. तर शिक्षकांसाठी हे कार्य दिलेले आहे. यावर देखील लेखन प्रकारावर देखील विविध प्रश्न यापूर्वी देखील विचारले गेले आहे आणि पुढील परीक्षेत देखील विचारले जाऊ शकतात. त्यामुळे हे चार कौशल्य होता होईल तेवढे शक्य तेवढ्या पद्धतीने मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रकारे लाईक, व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक नक्की करा, कारण लाईकला काही जास्त वेळ लागत नाही किंवा काही चार्जेस वगैरे पण नाही. त्यामुळे व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून यापुढे येणारे व्हिडिओ अधिक त्या लाईकमुळे मला प्रोत्साहन मिळेल आणि यापेक्षा देखील अधिक काहीतरी देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेल. Thank you.